नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं Bhagwan Raitkar Sir या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण ग्रामविकासाच्या गप्पा आणि त्या गप्पा आपण थेट सरपंचाशी सोबत चर्चा करतोय, त्यांची भेट आपण घेतलेली आहे. ग्रामविकास म्हणजे नेमकं कसं आणि त्या ग्रामविकासाच्या दृष्टीनं गावामध्ये कसा विकास झाला ते सर्व आपण जाणून घेतोय. आज आपण ज्या सरपंचाची मुलाखत घेतोय त्या आहेत कावेरीताई वामन आसोले, ग्रामपंचायत आहे बदनापूर चोंढी. आता या दोन खेड्यामध्ये कशा प्रकारचा विकास झाला ते आपण जाणून घेऊ. नमस्कार ताई. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये ग्रामविकासाच्या दृष्टीने कोणकोणते कामं झाले ते सांगा.
आमच्या गाव विकासाच्या कामाने उद्दिष्टाने सांगतो तुम्हाला, अं, आपल्या चोंडीमध्ये झाले आमचे ते वॉल कंपाऊंड म्हणजे सर्व भीत झाली आहे.
हा. अच्छा.
आणि बदनापूर आणि बदनापूरला आम्ही आमदार साहेबाकडे मागणी केली होती आपल्या स्मशानभूमीच्या रस्त्याकरता, तर त्यांनी तिथं व्यवस्थापन केलं एक आणि एक चोंडीसाठी त्यांनी रस्ता मागणी केला.
अच्छा. हा. हा.
आम्ही मागणी केला तर रस्ता त्यांनी स्मशानभूमीचा रस्ता दिला.
अच्छा. अच्छा.
आणि परत आम्हाला त्यांनी आपले हे दिलं, ग्रामपंचायत भवन पण दिलं त्यांनी साहेबांना.
अच्छा, डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांकडे तुम्ही गेले, प्रत्येक वेळेला मागणी घेऊन गेले आणि ती मागणी पूर्ण केली.
हा साहेबांना त्यांनी मागणी घेऊन त्यानं पूर्ण केली.
अच्छा, कोणकोणते कामं तुमच्या गावामध्ये झालेले आहेत?
हा, आमच्या गावात हे पूर्ण जे आता मी तुम्हाला सांगितलं हे गाव चालू आहे सध्या, म्हणजे चालू आहे, काम पूर्ण झालंय.
अच्छा, कोणतं काम पूर्ण झालं?
जे चोंडीमध्ये जे संरक्षण भीत आहे शाळेसाठी ती कंप्लीट झालेली.
हा. अच्छा अच्छा, तर त्या दृष्टीने गावातल्या लोकांच्या प्रतिक्रिया कशा आहेत?
हा, प्रतिक्रिया एकदम मस्त आहे.
अच्छा
काही त्यांना त्यांना म्हणजे असं वाटतंय की आपलं एक प्रकारचं चांगलंच गाव विकसित होऊ राहिलं अशा पद्धतीने त्यांना वाटतंय.
अच्छा अच्छा. आता गावामधले याशिवाय काही अडचणी असतात तर त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टीने तुम्ही डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबाकडे जात असता, त्यावेळेला तुमचा अनुभव कसा आहे?
हा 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 अनुभव म्हणजे त्यांच्याकडे जे आपण गेलो, कोणतेही काम घेऊन गेलो तर ते नाही म्हणणारे नाही म्हणणारच नाही परिस्थिती.
हा हा.
त्यांना काय विकास कामं करायचे त्यांना, त्याच्यामुळे ती कोणालाच असं दुखवत नाही त्यांना.
अच्छा.
आम्ही गावातले व्यक्ती बी घेऊन गेलो तर त्यांचं असं नाही की याला हे याला ते, कोणी असो, ते बाहेर व्यक्ती बाहेर गावाचा व्यक्ती असो किंवा आपल्या ह्याच्यातला व्यक्ती असो का तो समजा विरुद्ध असो कसा असो, त्यांनी कोणाचं मन दुखवलं नाही.
हा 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 हा.
त्यांचे जे आलं त्यांच्या कामं त्यांनी व्यवस्थितपणे हँडल केले.
अच्छा, आमदार निधीमधनं कोणकोणते ग्रामविकासाची कामं तुमच्या गावामध्ये आलेली आहेत?
आमच्या गावात येईल तर ग्रामपंचायत भवन, परत याचं आपलं स्मशानभूमीचं व्यवस्थापन, स्मशानभूमीचा रस्ता आणि एक संरक्षण भीत.
हा. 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 हा.
आणि परत अगोदर माझ्या काळात पण अगोदर कामं झाले, भरपूर कामं झाले आमदार निधीतून.
हा. हा.
रस्ता असेल, काही पेवर ब्लॉक असतील, काही पाण्याची हे असते, हे पूर्ण त्यांनी कामं व्यवस्थितपणे केले.
हा. अच्छा अच्छा. आता हे सर्व कामं ग्रामविकासाच्या दृष्टीने झाली, पण गाव पातळीवर काही वैयक्तिक सुद्धा कामं असतात, तर वैयक्तिक कामाच्या दृष्टीनं तुम्हाला डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेबांचं कशा प्रकारे सहकार्य मिळतं, एखादा अनुभव असेल तोही तुम्ही शेअर करू शकता आमच्या श्रोत्यांसोबत.
हा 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 त्यांचं असा अनुभव आहे की कोणाचं मयत झाली वगैरे काही प्रॉब्लेम आला तर ते स्वतः हजर राहतात पी एमला कुठं पण.
हा. अच्छा.
आता स्वतः माझ्या वडिलाचे सुसाईड झाला असेल, माझे वडील बी वारलेले आहे, तर ते स्वतः तिथं हिच्यावर जागेवर येऊन इथं आपल्या पोलीस स्टेशनला येऊन एक सगळं त्यांनी हँडल केलंय.
हा. अच्छा. अच्छा, एक कुटुंबातील सदस्य.
त्याच्यामुळे मला एक चांगला अनुभव आहे त्यांचा.
अच्छा
ते स्वतः तिथं मातीला हजर होते, सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या, सवडणाच्या कार्यक्रमाला ते हजर राहिले.
अच्छा
एक असा मला वैयक्तिक त्याचा अनुभव आहे,
अच्छा एक कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांचं.
सदस्य म्हणून त्यांचं मला कौतुक वाटतं.
अच्छा अच्छा आदरणीय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये गावाचा अधिक विकास कशा पद्धतीने करण्याची तुमची एक कल्पना आहे?
हा, कल्पना म्हणजे आमदार साहेबांना आमदार साहेबांना आपण मागणी करणार, हे सर हे लागणार अशा पद्धतीनं, ते आपल्याला तर समजा कधी नाही म्हणणारच नाही.
हा.
परत त्यांचे आता निवडणुकीच्या काळात समजा आचारसंहिता वगैरे लागणार, त्याच्यामुळे सध्या कामाचं कसं स्टॉप राहणार. नंतर ते भविष्यात ते त्यांचं पूर्ण झालं की तेव्हा आपल्याला जे जे मागतील ते मागणे ते आपल्याला मंजूर करणार.
अच्छा, तुमचे जे आता प्रोसेसमध्ये काम आहे ते कामं सुरू आहेत आणि छान अशा पद्धतीने कामं असल्यामुळं एकंदरीत गावाच्या प्रतिक्रिया कशा आहेत?
सर्व आहे छान छान. हा, प्रतिक्रिया एकदम ओके मध्ये.
अच्छा
कोणी हा बोलतोय की आपल्याला संजय साहेब रायमुलकर साहेब जे आपल्याला आमदार आमदार हवेत, असं नाही की ह्यो पाहिजे तो पाहिजे, एकच निशाणी म्हणजे धनुष्यबाण.
अच्छा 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 म्हणजे ग्रामविकासा दृष्टीनं डॉक्टर संजय रायमुलकर साहेबांनी जे कामं केले त्या कामाच्या माध्यमातून गावातील मंडळी खुश आहेत आणि तुमच्या कुटुंबातील सदस्य या नात्याने सुद्धा संपूर्ण गावकऱ्यांना सहकार्य त्यांचं असतं.
खुश आहे, खुश आहे, खुश आहे, असतंय, पूर्ण सहकार्य असतं.
अच्छा मंडळी, या ठिकाणी Sarpanch बदनापूर चोंढी यांनी आपल्याशी संवाद साधला. त्या माध्यमातून ग्रामविकास आणि ग्रामविकासाच्या दृष्टीने गावामध्ये सुरू असलेली कामं, त्याशिवाय वैयक्तिक त्यांचे जे अनुभव आहेत ते अनुभव सुद्धा या माध्यमातून शेअर केले. आदरणीय डॉक्टर संजयजी रायमुलकर साहेब जे विद्यमान आमदार आहेत, त्या आमदार साहेबांच्या संदर्भात सुद्धा वैयक्तिक लेवलला कशा प्रकारचं कौटुंबिक नातं साहेबांनी जोपासलेलं आहे त्यावर प्रकाश टाकला. Sarpanch साहेबांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.